पुण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने शिंदेंच्या शिवसेनेला डिवचलंय. पुण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून शिंदेंच्या शिवसेनेविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राज्यामध्ये ठाणे, गद्दार, दाढी या शब्दांना बंदी आहे का असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून बॅनरबाजीच्या माध्यमातून शिंदेंच्या शिवसेनेला हे सवाल उपस्थित करण्यात आले.
स्टँडअप कॉमेडियन kunalkamra याने महाराष्ट्राच्या राजकारणात झालेल्या गद्दारीवर कविता केली, त्यानंतर मोठ्या प्रमाणात त्यावर टीका झाली. विधानसभेत सुद्धा चर्चा झाली. एकीकडे सरकार kunalkamra याच्या विरोधामध्ये आक्रमक होत असताना आता उद्धव ठाकरेची shivsena सुद्धा kunalkamra यांच्या समर्थनार्थ जी आहे ती मोठी बॅनरबाजी जी आहे ती पुण्यामध्ये पाहायला मिळते. ज्या गाण्यामध्ये जे शब्द होते ठाणे, रिक्षा, चष्मा, दाढी, गुवाहाटी, गद्दार या शब्दांना महाराष्ट्रामध्ये बंदी आहे का असा प्रश्न आहे. अशा सगळ्या या बॅनरमधून जे आहे ते शिवसेनेने, उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने उचललेला आहे. आणि पुण्यातल्या अलका चौकामध्ये हा जो आहे तो बॅनर लावलेला आहे. एक व्यंगचित्र काढलेलं आहे ज्यावरती eknathshinde दिसतायत आणि खाली कोपऱ्यामध्ये कामरा दिसतोय आणि अतिशय रंजक असं हे व्यंगचित्र आहे जे येणाऱ्या जाणाऱ्याला पाहावं वाटतंय. आणि अशा पद्धतीने पक्षीय स्तरावर सुद्धा याचं सगळं समर्थन करण्याचा प्रयत्न जे आहे ते उद्धव ठाकरेची shivsena करते. कारण एकीकडे संपूर्ण राज्य सरकार जे आहे ते कामरा विरोधामध्ये गुन्हे दाखल करण्यासाठी काम करत असताना कामराच्या पाठिंब्यासाठी आणि या कवितेच्या पाठिंब्यासाठी उद्धव ठाकरेची shivsena ठामपणे उभे राहण्याचा निर्धार केलेला आहे आणि त्यासाठीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असे बॅनर लावण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.